आज आपण मऊ लुसलुशीत जाळीदार उपवासाची झटपट Bhagarixhi idli बघणार आहोत. त्यासोबत मस्त अशी चटणी. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी ज्योती, ज्योतिष किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी इथे एक मोठी वाटी भगर घेतली आहे. कॉटनच्या कपड्याला स्वच्छ अशी भगर पुसून घ्यायची. मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये ही भगर टाकून घेऊया. 1 मिनिटभर मिक्सरला फिरवून घ्यायची आहे. ह्या पद्धतीने पावडर तयार करायची. बारीक केलेली भगर आपल्याला मोजून घ्यायची आहे. इथे एक वाटी भरून घेतली. ती वाटी एका पातेल्यामध्ये टाकून घेऊया आणि पाऊण वाटी भरली पूर्ण. अर्धी वाटी दही टाकायचं आहे. मी इथे दही ताजंच वापरलं आहे. एक वाटी आपल्याला त्यामध्ये पाणी टाकायचं आहे. त्याच वाटीने पाणी टाकूया. सर्व आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. दही आणि पाणी छान असं मिक्स करून घ्यायचं. आवश्यक असेल तर नंतर पाणी आपण त्यामध्ये ॲड करणार आहोत. एक वाटी पाणी पुरेसं झालं. बॅटर आपलं छान झालं आहे. बॅटर छान मिक्स झालं आहे. त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकूया. मिक्स करून घ्यायचं आहे. छान एकजीव करून घ्यायचं. उपवासाच्या वेळी साबुदाणा भिजू घालायला विसरला असेल तर ही इडली खूप झटपट तयार होते आणि छान पोटही भरतं. झाकण ठेवायचं, 10-15 मिनिटं भिजू द्यायचं आहे. त्यानंतर चटणी तयार करूया. मी इथे ओलं खोबरं चे काप घेतले आहे, थोडेसे शेंगदाणे घेतले, 6 ते 7 हिरव्या मिरच्या घेतल्या. तुम्ही तिखट कमी खात असाल तर इथे 4 ते 5 मिरच्या टाकल्या तरी चालतात. मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये खोबरं आणि शेंगदाणे टाकून घ्यायचे. चवीपुरतं मीठ टाकायचं, पाणी टाकायचं, झाकण लावून याला मिक्सरला छान फिरवून घ्यायचं आहे. बारीक केलेली चटणी एका भांड्यामध्ये ओतून घेऊया. मी इथे 1 चमचा तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये अर्धा चमचा जिरं टाकायचं. त्याऐवजी तुम्ही तूपही वापरू शकता. जिरं छान तडतडलं की चटणीवर ओतून घेऊया. चटणी छान मिक्स करून घ्यायची. इडलीसोबत खाण्यासाठी चटणी तयार झाली. बॅटर चेक करूया. बॅटरही छान भिजलं आहे. सर्वात आधी इडलीच्या पात्राला तेल लावून घ्यायचं आहे. ही इडली आपण झटपट करणार आहे. त्यामध्ये अर्धा चमचा इनो टाकायचा आणि छान मिक्स करून घ्यायचा आहे. ह्याऐवजी तुम्ही सोडा घातला तरी चालतो. 1 मिनिटभर बॅटर छान मिक्स करून घ्यायचं. मस्त असं फुललं आहे बॅटर. गॅसवर इडलीचं पात्र ठेवलं आहे. त्यामध्ये आधी पाणी गरम करायला ठेवलं होतं. पाणी छान गरम झालं. एक एक चमचा करून बॅटर टाकून घेऊया. एका मोठ्या वाटीमध्ये 2 ते 3 जणांचं पोटभरीचा नाश्ता तयार होतो.
सर्व प्लेटमध्ये मी इथे बॅटर टाकून घेतलं. झाकण लावायचं आणि 10 ते 15 मिनटं कमी गॅसवर स्टीम करून घ्यायचं. 10 ते 15 मिनिटानंतर चेक करूया. इडली आपली छान तयार झाली आहे. थंड झाल्यानंतर इडली काढूया. बघू शकता, मस्त जाळीदार इडली तयार झाली. ही इडली बनवायला खूप सोपी आहे, खूप झटपट तयार होते. अगदी कोणालाही जमेल अशी इडली तयार होते. ह्या एकादशीला नक्की तयार करून बघा upavasachi idli. अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी ज्योतिष किचनला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत.